Apple.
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 हां, बी फॉर बॉल.
O.
हां, C for cat.
K.
D for dog.
Do.
E for elephant, हत्ती, हत्ती. एफ फॉर फिश.
E.
कुठे फिश?
E.
हां, जे फॉर ग्रेप्स.
B.
कुठे ग्रेप्स?
B.
द्राक्षे. एच फॉर हॅट, टोपी.
A. Topi.
कुठे?
Topi.
H for Hat.
Topi.
हां, I for ice cream.
I.
J for jug.
I.
Jug कुठे? जे For जग.
K.
हां, के फॉर काईट, पतंग.
K. K. Y.
L for lion, Singh.
Y.
Singh कुठे?
Y.
हां, M for monkey, monkey.
K.
N for nest.
K.
कुठे नेस्ट?
K.
हां, ओ फॉर ऑरेंज.
I.
कुठे orange?
E.
P for peacock. कुठे Peacock?
O. M.
कुठे? हां, मोर. क्यू फॉर क्वीन, राणी. कुठे राणी? हा, आर फॉर रोज. हा, राणी आहे. R for rose, R for rose. S for, हा, देवबाप्पाला ठेवलं.
P. P.
हा, चला पुढचं वाचा, चला.
P. P.
स्वॅन, हंस कुठे आहे? हंस.
N. P.
T for television.
E. T.
त्यानंतर you for umbrella.
M.
कुठे आहे अम्ब्रेला?
M. T.
हां, व्ही फॉर व्हॅन, गाडी.
K.
कुठे?
K.
हां, W for watch, Watch.
A. P. K.
हां, X for Christmas, Christmas, Christmas सगळ्यात लास्ट. हां, वाय फॉर याट, जहाज.
K.
आणि झेड फॉर झेब्रा. कुठे झेब्रा? हां, हुशार आहे advik.